Hello guys, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज ना आपण पाटण गावात आलेलो होतो आणि पाटण गावातील आज आदिशक्ती महामाया आपण आज आशापुरी मातांचे दर्शन करणार आहोत. आणि असं मानलं जातं की आशापुरी माता हे म्हणजे सर्वांची आशा पूर्ण करतात म्हणून यांचं नाव आशापुरी माता आहे. आणि तसंच आणि आपण पाहू शकतो की हा मंदिरात जाण्याचा गेट आहे. तर चला तर मग आता आपण मातांचे दर्शन करायला जाऊया. की आपण मंदिराच्या मेन गेटावर आलेलो आहे आणि जे मंदिराचे ट्रस्ट आहे त्यांनी एवढं छान या मंदिराला बनवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडं काही भाविक भक्त येत असतात, तर त्यांच्यासाठी राहण्याला राहण्यासाठी त्यांना रूम पण आहेत आणि अशी छान प्रकारे इकडे सुविधा इथं त्यांना मिळेल. पाहू किती छान प्रकारे इथं ब्लॉक बसून जाण्याचा मार्ग बनवलेला आहे. एक ओटी द्या आणि एक नारळ. तर आता आपण मंदिराच्या परिसरात आलेलो आहे आणि पूजा सुद्धा आपण घेतलेली आहे. तर चला मग आता आपण दर्शन
या देवीले पुल्ले जान पडीन मायना नवस फेडना पडीन, आपुल्ले जान पडीन मायना नवस फेडना पडीन.
चैत्र महिन्यामध्ये इथं ज्या लोकांची मान मानता असते, काही मुलांच्या जाऊळ शेंड्या असतात, तर तेव्हा इथं उतरा ते उतरायला येतात. तर तेव्हा इथं एवढी गर्दी असते की इथं पाय ठेवायला जागा राहत नाही आणि एवढे माताले माताचे दर्शन करायला लोक येत असताना तुम्ही पाहू शकतात की मात मातेसाठी इथं आह साड्या आणि ते भेटत असतं. जसं कोणाची इच्छा असते की मातेला साडी चढवायची, तर ते साड्या इथं तुम्हाला अवेलेबल असतात. तुम्ही इथूनही घेऊन मातेसाठी चढवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता इथं भक्तांना लाईनीमध्ये जाण्यासाठी किती छानशी सोय केलेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी आशापुरी मातेचे दर्शन केले असतील, मी प्रार्थना करते की त्यांची सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण हो. आणि असेच आपले नवीन नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you, bye.